शेतकरी बांधवांनो आणि हवामानाची माहिती घेणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील प्रेक्षकांनो, आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शनिवार. चला तर मग बघूया संपूर्ण महाराष्ट्राचा आजचा हवामान अंदाज. कुठे पाऊस पडणार आहे, कुठे विश्रांती घेणार आहे. तर मुंबई आणि कोकण किनारपट्टी येथे सकाळपासून वातावरण ढगाळ राहणार आहे. सकाळी आणि दुपारी हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारी तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्र सकाळी वातावरण थोडं थंड व ढगाळ, तापमान सुमारे बावीस ते चोवीस अंश. सकाळी नऊ नंतर पावसाचा झटका येऊ शकतो. दुपारपर्यंत अठ्ठावीस अंश तापमान आणि हलक्या सरी अपेक्षित आहेत. तर सोलापूर आणि मराठवाडा दिवसभर ढगाळ वातावरण, पण पावसाची शक्यता कमी. दुपारी तेहतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकते. तर नागपूर आणि विदर्भ सकाळपासून सूर्य आणि ढगांची लपंडाव खेळू शकतो. पावसाची शक्यता फारच कमी आहे, पण ढगाळ वातावरण दिवसभर राहणार आहे. नंतर कोकण विभाग, यामध्ये ठाणे, रायगड आणि रत्नागिरी, तर यामध्ये या भागात अतिवृष्टीची शक्यता, विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी. पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसेल तर शेतीचे नुकसान होऊ शकते. तर पिकावर फवारणी करताना हवामानाचा विचार करूनच करा. तर हे आहे आजचे दोन ऑगस्टचे हवामान अंदाज. तर आपणास हवामान अंदाज आवडले असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.